शुभ दुपार सगळ्यांना. चला आता हो का मस्त पीठ मळून घेतलेलं आहे छानपैकी आणि आपली चाललेली आहे दुपारची तयारी स्वयंपाकाची. स्वयंपाकामध्ये बनवल्यात मस्त डब्याला आलू शिमल्याची भाजी, म्हणजे बटाटा आणि ढोबळी मिरचीची सब्जी कालवण आणि रोट्या. पोरांनी बाजारात गेलते तवर आता बाजारातून भाजीला आणलं त्यांनी. सगळा मधलं किराणा बाजार आणायचा होता, थोडासा किराणा माल, त्यातच मग भाजीला पण घेऊन आले ढोबळी मिरची. ढोबळी मिरची आणल्याच्या नंतर मग मी चिरले, उशीर झाला, तिथंच उशीर झाला खरं जर म्हणलं तर. पण आता उशीर जरी झाला आणि काय जरी झालं तर पटापटा पटापटा करावंच लागतंय. आणि सकाळपासून कपडे आणि त्यांना लय काम होतं, लय म्हणजे लयच काम होतं. आणि संध्याकाळी निवांत असतं. संध्याकाळी पोरं जातात कामाला, पोरं नसतात घरी, त्यांचं झाली रात्रपाळी चालू. तर त्याच्यामुळे आता हे बघा आता स्वयंपाक दाखवते तुम्हाला मी. बघा तिथं जेवण चाललंय, भात घेतलेला आहे, भाजी घेतलेली आहे.
आहे या जेवायला सगळेजण.
हां हा का तिथं पण चालू आहे.
या जेवायला सगळेजण.
तर तिथं पण जेवण चाललंय. आणि हे काही भेळ आणली, भेळ आणलेली आहे. तर ही भेळ आणली ह्याच्यात नाही का ते गेलती पोरं बाजारात, तर तिथून भेळ आणली. आणि हे काय ह्या भाजीत सामान आणलं सगळं घरचं किराणा माल. तर आता हे काय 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 पाहिजे काय काय नाही ते सगळं घेऊन आलेली आहेत. आता मी लागलेली आहे मस्तपैकी रोट्या बनवायला आणि त्यांचं चाललंय जेवण, कारण जायचं आहे कामाला. का पीठ पण मळलेलं आहे. तर चला आता भाजी पण लागली व्हायला. हा भाजी नाही दाखवली ना, भाजी काय झाली काय राहिली. हा का मस्त आलू शिमलाची भाजी बनायला लागलेली आहे. आता तुम्हाला ना मी दाखवल नंतर झाल्याच्या नंतर. हा घेते मी रोट्या बनवून, कारण उशीर होतोय पोरांना. हे बघा मस्तपैकी पोरांचे टिफिन तयार केल्यात. आता हे जरा गार होस्तवर आपण असं ठेवूया कुठंतरी हवेला. हे काय रेषेचं चाललेलं आहे अजून मस्तपैकी जेवण आहे ना. काय खातंय भेळ? हां हां भेळ पण चालू आहे, चालू आहे. काय भेळ आहे की त्यात नमकीन नमकीन, हां नमकीन. <laughs> हा का चाललंय ऋषीचं जेवण. भाजी लागली थंड व्हायला, रोहन तयार थांबलेला आहे. आता ह्याचे कपडे घालायचे त्याला अजून. ह्याने काय कपडे अजून चेंज केले नाहीत, त्याने कपडे चेंज करून जेवण करून बसलाय मस्तपैकी. रोट्याला मला वाटतं घी लावलंय, दाखव खोली रे घी लगा दिया.
ओके, लावून तयार आहे, कारण त्यांच्या न्यायच्या रोट्या ओकेमध्ये तयार झालेल्या आहेत. भाजी पण आपली झालेलीच आहे. हे बघा, थोडीशी सुकवायला लागली, म्हणजे तरी जास्त चालते ना. ही आहे आपली आलू शिमला. आलू शिमला बनवली आज. रोजचं भाजीचंच आहे, रोज भाजी काय बनवायची, रोज उठसूट काय बनवायचं, रोज उठसूट काय बनवायचं. तर हे का आता बनवलेली आहे भाजी. आता मी ठेवते तवा, कारण मला पोरांचं पहिलं बनवायचं लय जरुरी होतं. तर त्यांचं झाले आता गॅस चालूच आहे आपला, तर गॅसवर ठेवणार आहे मी. हे बघा चालू आहे गॅस, गॅसवर ठेवते आता मी रोट्या बनायला, कारण माझ्या राहिल्यात ना 2 रोट्या बनवायच्या अजून, मला जेवायच्या. तर चला आता हे काय थंड करते. ह्या का सामान ते सगळं आता राडा राडा आहे. पोरं गेल्याच्या नंतर मस्त उरकते. पंखा चला दे. चला दाखवते पुढं तुम्हाला अजून. हा चाललंय ऋषीचं पण जेवण. हाय राम राम जी. चला आता चाललंय पोरांचं, आता बघू पोरं काय चाललंय त्यांचं, दाखवते तुम्हाला. है ना, काय करतात काय चाललंय त्यांचं दाखवते. माझा स्वयंपाक तर झालेला आहे पूर्णपणे. हा चला आता पोरं काय करतात ते दाखवू आपण. हा हे बघा झाला एक तर तयार, अडकवली बॅग, निघाला. आता ह्याचे 2 ते 2 वाजेपर्यंत ह्याची असती आणि बाय करते चला. आणि 2 ते 10 वाजेपर्यंत ऋषीची असती. ह्या का ऋषीचा डबा इथंच आहे बरं का अजून. तर ऋषी पण 2 वाजताच येतो मग ह्याच्या संग. ऋषू तेरा टिफन है,
हाँ,
ए कर ले ना पैक, उसका टिफन ले ले रे. चालल्यात आता कामाची तयारी. कपडे लय मोठे कपडे धुतल्यात, कपडेच एवढे असतात ना वरपर्यंत. हे बघा सगळीकडे कपडे सुकायला लागलेत आज आपली. लय काम असतं घरी माणसं असल्या ना लेडीज, त्यांना सुद्धा काय काम कमी नसतं बरं का. हां सगळ्यांचा आदर करा. बाहेर जातात लेडीज त्यांचा पण आदर करा, जे घरात लेडीज आहेत त्यांचा पण आदर करा, कारण घरच्यांना पण कामं तेवढीच असतात ना. नाही दिसणार विमान. ओ हां बाय.
जाओ.
आराम ते जाइए रोहन, आराम ते जाइए रे भाई, आराम ते आना है. अच्छा कति आराम ते चलाओ गाड़ी एक साइड से. हाँ ठीक है ठीक है. चालली बघा पोरं, चला गेले ना.
गेली <laughs> गेली पोरं. चला, पोरांना जाताना सांगावं लागतं बाबा नीटनेटकं जावा, एक साईडने जावा, आहे का नाही? हां, मला कोण आहे ह्यांच्याशिवाय तरी, पोरांशिवाय. पोरंच आहेत की. पण आपलं सांगणं आईचं एक कर्तव्य असतं, सांगायचं बाबा एक साईडने जावा. अच्छा ठीक से बाई. हा का हाय कर दे. <laughs> यो शेट बघा काल नाचला होता ना व्हिडिओमध्ये, हा ते वय हे. और इतनी बढ़िया चली. हाँ ठीक है, सही चालली. ठीक आहे बाई. तर आहे ना आपल्या पोरांना आपणच सांगायचं असतं बाबा नीटनेटकं, है ना, जिथल्या तिथं. तर काल व्हिडिओमध्ये बघा हे दोघं नवरा बायको नाचली होती ना, हे तिच्यात. तर चला आता गेली पोरं, करते व्हिडिओ अपलोड मी पण. हां हां, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? छान वाटला ना? छानच वाटत असेल, चांगलाच वाटत असेल, चांगलाच असतात व्हिडिओ, है ना. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. कारण तुम्हाला माहिती आहे का काम लय पडले माझं घरात. हे बघा, हे बघा, हा राडा सगळा आता आहे ना, बघा हाय सगळं आता हे राडा आहे ना आवरायचं आहे. हो लय आवरायचं आहे आता राडा. घेते उरकून आता. सगळ्यात पहिलं तर भेळ खाते, कारण आता पोरं गेल्याच्या नंतर आहे ना मी अजून जेवलेली नाही. अजून पहिले त्यांचं केलं मी, सगळं झालं त्यांचं व्यवस्थित झालं मस्तपैकी, गेली कामाला पोरं. आता मी पहिले भेळ कालवती, भेळ खाती, मग पुढं काम हाय राहिलंय करता येईल. तर घ्या सगळ्यांनी काळजी. कसा वाटतं व्हिडिओ ते पण सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा, बाय.